शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो? एकनाथ शिंदे जैसा. हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा मुख्यमंत्री कैसा हो? महाराष्ट्र परिवर्तन सेनेचा, महाराष्ट्र परिवर्तन सेनेचा, eknath shinde आगे बढ़ो. महाराष्ट्र परिवर्तन सेना या पक्षाचा मी अध्यक्ष असून आज या ठिकाणी बाळासाहेब भवन शिंदे साहेब यांच्या कार्यालयामधून, मध्यवर्ती कार्यालयातून मी सर्व मतदार बंधू भगिनींना, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की ज्या ठिकाणी शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांचे जे उमेदवार आहेत आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि हा संकल्प आम्ही राज्य कमिटी आणि आमची केंद्रीय कमिटी मिळून घेतलेला आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या ज्या पद्धतीनं, ज्या अर्थानं अनिल कपूर एक दिवसाचे मुख्यमंत्री होते, त्या धर्तीवर एकनाथ शिंदे साहेबांचं काम आहे आणि त्या कामाला आम्ही पोचपावती म्हणून पुन्हा एकदा अडीच वर्षे का होईना परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले पाहिजे ही आमच्या पक्ष पक्षाच्या कार्यकर्त्यांची, सर्व दलित तळागाळातील सर्व आमच्या पक्षाच्या माणसाची इच्छा आहे, कार्यकर्त्याची इच्छा आहे, समाजाची इच्छा आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं स्मारक शिंदे साहेबांनी या घाटकोपर विभागामध्ये त्यांनी मंजूर केलेला आहे. आम्हाला शंभर कोटी रुपये त्यांनी अनुदान दिलेलं आहे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला देखील त्यांनी पैसे दिलेले आहेत. संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळाला पैसे दिलेले आहेत. संत रविदास भवन देखील त्यांनी दादर या ठिकाणी मुंबईला उभारलेलं आहे. ज्या पुण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवेंचं जे स्मारक आहे त्या स्मारकाला देखील त्यांनी निधी दिलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आमचा पन्नास लाख मातंग समाज आणि महाराष्ट्र परिवर्तन सेनेचे वीस हजार कार्यकर्त्यांनी आज आम्ही या ठिकाणी महायुतीला शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटाला आम्ही बिनशर्त आज आमच्या पक्षाचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहोत आणि प्रचंड मताने शिंदे साहेबांचे सर्व उमेदवार, ऐंशी उमेदवार आमदार हे निवडून येऊन पुन्हा एकदा शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे ही आमच्या समाजाची इच्छा आहे, पक्षाची इच्छा आहे. भेटला मांग आणि फिटला पांग आणि शिंदे साहेबांचं कार्य जे आहे हे अवाढव्य काम आहे. तळागाळातील माणसाला शिंदे साहेब जातपात बघत नाही, धर्म बघत नाही, पंथ बघत नाही. म्हणून आमच्या महाराष्ट्र परिवर्तन सेनेच्या पक्षानं हा निर्णय घेतला मोठा, यावेळेस आपण शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून निश्चितपणे आपण त्यांच्या सर्व उमेदवाराला विजय करायचा आहे, हा आमचा एकमेव संकल्प आहे. आणि या झोपडपट्ट्यांचं काम, पुनर्वसनाचं काम शिंदे साहेबांनी सर्व केलेलं आहे, परंतु राहिलेला जो आहे आणखीन गाळा, तो गाळा पुढे आणखीन हाकण्यासाठी, नेण्यासाठी, चालवण्यासाठी शिंदे साहेबांची आणखी आवश्यकता आहे महाराष्ट्राला. असा हा आमचा विठ्ठल, असा आमचा खंडोबा, असा आमचा मांगोबा निश्चितपणे आम्हाला यश येईल आणि महाराष्ट्र हा शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र परिवर्तन सेना या पक्षाच्या माध्यमातून आज या बाळासाहेब भवन या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यासमक्ष, त्यांच्या जे नेते मंडळी आहेत त्यांच्या समक्ष आज या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि पुढील या ठिकाणी आम्ही वाटचालीसाठी त्यांना मी सर्व शुभेच्छा देतो, त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या मुंबई शहरामध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये आम्ही जात आहोत. आम्ही त्यांच्या प्रचार निश्चित आम्ही चालूच आहे, आमचा प्रचार गेल्या एक महिन्यापासून आमचा प्रचार चालू आहे. परंतु शिंदे साहेबांनी आमच्या पाठीवर थाप मारलेली आहे की तुम्ही कामाला लागा, काम करा. म्हणून या ठिकाणचा पुन्हा एकदा मी पुनरुच्चार करतो, या महाराष्ट्रामध्ये दलित समाजाला, ओबीसी समाजाला, भटक्या समाजाला, तळागाळातील समाजाला जर न्याय देण्याचं काम केलं असेल तर एकनाथराव शिंदे साहेबांनीच केलेलं आहे, तेच करणार आहेत. ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना आणल्या, परंतु त्यांचं कामच फार वेगळं आहे आणि ते एकदा काम त्यांच्या निश्चितपणे ते तरास नेल्याशिवाय राहत नाही, म्हणून आम्ही पाठिंबा देत आहोत. म्हणून या ठिकाणी मी जास्त न बोलता, मग त्या अनेक योजना आहेत, त्यामध्ये घरकुला योजना आहेत, त्या रमाबाई घाटकोपरची योजना असेल, त्या ठिकाणी घर बांधण्याचं काम, ते सर्व काम चालू आहे. ज्या पद्धतीने आमचं काम वन विभागाचं पुनर्वसन केलेलं आहे, आज दहा हजार लोकांचं, बारा हजार लोकांचं पुनर्वसन ते देखील शिवसेना भाजपच्या युतीच्या काळात झालेलं आहे. आणि म्हणून जे उर्वरित काम आहे ते देखील आम्हाला न्याय मिळण्याचं काम निश्चितपणे एकनाथजी शिंदे साहेब करतील. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा निश्चितपणे विश्वास आहे, दृढ विश्वास आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी त्यांच्या भवनमध्ये, बाळासाहेब भवनमध्ये, मध्यवर्ती कार्यालयामध्ये मुंबई या ठिकाणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही या पाठिंबा देत आहोत आणि बिनशर्त पाठिंबा देत आहोत त्यांना आणि त्यांना म्हणजे त्यांच्या उमेदवाराला आम्ही पूर्ण काम करण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो आणि पाठिंबा जाहीर करतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
मस्त बोललो.
साहेब आगे बढ़ो, eknath shinde साहेब आगे बढ़ो. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
महाराष्ट्र परिवर्तन सेनेचा थोरात साहेब आगे बढ़ो, थोरात साहेब आगे बढ़ो.
हमारा मुख्यमंत्री कैसा हो? eknath shinde साहब जैसा हो. हमारा मुख्यमंत्री कैसा हो? हमारा मुख्यमंत्री कैसा हो? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कैसा हो?